अहो, धर्मेंद्रजींबद्दल काही बातमी कळाली का?
हम्म. काहीच कळायला मार्ग नाही. ते ऍडमिट झाल्यापासून ना फक्त फेक न्यूज ऐकायला मिळतात, बाकी काय नाही.
ह्यावर कोणी आवाज का नाही उठवत पण?
कोण आवाज उठवणार आहे? ज्याला त्याला स्वतःच पडलंय. आता माझा मित्र, त्याने पण केलीच फेक न्यूज. निर्लज्ज कुठला. त्याला ना बोलून घेतो मी, चांगला आपण त्याला खडसावून विचारू. लाज वाटली पाहिजे. हॅलो, हा सोमेशराव कुठे आहे? या जरा घरी, महत्वाचं काम होतं. हा या. बघू आता.
सोशल मीडियावर तर धर्मेंद्र यांना श्रद्धांजली वाहण्याची जणू स्पर्धाच लागली.
ये सोमेश, बस. कधी आला गावावरनं?
हे काय?
तब्येत बरी नव्हती ना वडिलांची.
हो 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 हो.
ईश्वर त्यांच्या आत्मा शांती देव. काय
काय अरे काय भंकस करतोयस तू? बरे आहेत बाबा.
सध्या तुमचं हे चालू आहे ना सोशल मीडियावर धर्मेंद्रजींबद्दल? कसं वाटलं? दोन सेकंदाकरता काळीज दडपला का? ती भीती, तो धक्का, त्यांच्या कुटुंबाला काय वाटलं असेल याचा विचार केला का फेक न्यूज बनवताना?
सचिन, अरे छोटंसं डिजिटल न्यूज चॅनल आहे माझं. हे बघ, बातमीवर क्लिक केलं की होतो फायदा आमच्यासारख्या न्यूज चॅनलवाल्यांना.
म्हणून ह्या थराला जायचं? अरे त्यांच्या कुटुंबावर काय परिस्थिती आहे याचा विचार जरा तरी केला का तुम्ही? आणि उद्या ते बरे होतील आणि स्वतःची न्यूज अशा प्रकारे बघतील तर त्यांना काय वाटेल रे? तुम्ही बातमी नाही केली, तुम्ही माणुसकीवर हल्ला केलाय. अरे एवढे सिनियर कलाकार त्यांच्या आरोग्याबद्दल कुठल्याही प्रकारची खात्री न करून घेता फक्त व्ह्यूजसाठी केलेलं निंदनीय कृत्य होतं ते. अरे माध्यम हे समाजाचा चौथा आधारस्तंभ आहे रे, तुमच्यावरती जबाबदारी आहे. व्ह्यूज आणि टीआरपी याच्यापेक्षा आहे ना विश्वासार्हता आणि माणुसकी ही जास्त महत्वाची आहे. एखादी न्यूज बनवायच्या आधी ना तुम्ही शंभर वेळा विचार केला पाहिजे रे.
सचिन, तू माझ्या वडिलांच्या बाबतीत जे बोललास ना, त्यामुळे खरंच मला छातीत धडधड झाली बघ. ते भय दुःख काय असतं ह्याची जाणीव मला आत्ता झाली आहे. पण तू बोलतोयस ते एकदम शंभर टक्के खरं आहे. माझ्यासारख्या चॅनलवाल्यांनी फक्त स्वतःच्या फायद्याचा विचार केला, नैतिक जबाबदारीच विसरलोय आम्ही. अरे धर्मेंद्रजींच्या कुटुंबाला काय वाटलं असेल याची जाणीव मला आत्ता झाली.
चांगल्या बातम्या बनवून व्ह्यूज नाही मिळू शकत का रे तुम्ही?
सचिन, मी आता ठरवले या फेक न्यूजची एक न्यूज बनवणार आणि याच्या विरुद्ध आवाज उठवणार. व्ह्यूजसाठी नाही तर माणुसकीसाठी आणि सत्यासाठी. विश्वासार्हता ही टीआरपी पेक्षा लाखपटीने मोठी आहे हे मी दाखवून देणार सचिन.
ये होईना बात.
हम्म.
माणुसकीला काळीमा फासणाऱ्या ह्या वृत्तीविरुद्ध आवाज उठवलाच पाहिजे भाऊजी.
असं कितीतरी वेळा सोशल मीडियावर आर आय पी लिहून जिवंत माणसांना मारलं गेलंय. ही साखळी किती दिवस चालणार?